दीपावलीच्या पाडव्यानिमित्त लासलगाव बाजार समितीचं उपबाजार आवार असलेल्या विंचूर या ठिकाणी आज कांद्याची लिलावाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या ठिकाणी साधारण 250 वाहनातून शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीसाठी आणल्याचं आपण पाहू शकताय. आणि या ठिकाणी जर बघितलं तर जास्तीत जास्त कांद्याला जो आहे तर तो 1156 रुपये इतका बाजारभाव मिळालेला आहे आणि कमीत कमी जे आहे तर ते 300 रुपये, तर सरासरी 800 ते 1000 रुपये इतका बाजारभाव मिळालेला आहे. आणि या बाजारभावातून अक्षरशः उत्पादन खर्च दूर, वाहतूक आणि मजुरी खर्चही निघत नसल्याचं जे तर शेतकरी सांगत आहेत. कारण की 5 ते 6 महिने ह्या कांद्याला सांभाळून झालेला आहेत आणि साधारण जर बघितलं तर ह्या कांद्याचा काढणीच्या वेळेस उत्पादन खर्च जो आहे तर तो 1500 रुपयाच्या जवळपास होता. मात्र 5 ते 6 महिने सांभाळल्यानंतर यामध्ये घट आलेले आहेत, नुकसान झालेलं आहे. साधारण जर बघितलं तर 2500 रुपयांच्या जवळपास या कांद्याला खर्च आलेला आहे आणि आज रोजी 800 ते 900 रुपये, 1000 रुपये ह्या दरम्यान कांद्याला सरासरी बाजारभाव मिळत असल्या कारणाने कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा हा तोट्यात विक्री करत आहेत. आणि आज रोजी दीपावलीच्या पाडव्याच्या निमित्त या ठिकाणी कांद्याचा जो शुभारंभ करण्यात आला तर किमान 100 ते 200 रुपये बाजारभाव वाढेल या अपेक्षेने या ठिकाणी शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणलेला होता. मात्र आज 1000 रुपयाच्या आत सरासरी कांद्याला बाजारभाव मिळत असल्या कारणाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की कांद्याला किमान 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलला विक्री झालेल्या कांद्याला आणि विक्री होणाऱ्या कांद्याला अनुदान मिळालं पाहिजे. उमेश पारीख, TV9 Marathi, Vinchur, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.